मिरजेत लोहमार्गाच्या खणलेल्या खड्ड्यात होऊन चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू. घटनेला जबाबदार असणाऱ्या ठेकेदार आणि अधिकारी यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी. miraj वृत्त. मिरजेतील कोल्हापूर रोड डेपोजवळ लोहमार्ग ठेकेदाराने खणलेल्या खोल खड्ड्यात साचलेल्या पाण्यात नऊ वर्षाचा बालकाचा होऊन दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मुलाचे नाव अभिषेक रेखा ठोकळे राहणार उत्तमनगर वय नऊ कोल्हापूर चाळ असे मयत बालकांचे नाव आहे. तो इयत्ता चौथीमध्ये शाळेत शिकत होता. लोहमार्ग दुहेरीकरण कामासाठी miraj लोहमार्ग कर्षण डोपोजवळ मुरूम उत्खनन केले जात आहे. सुमारे पंधरा ते वीस फूट खोल खणलेल्या या मध्ये पाणी साचले असून आज शाळेत न जाता मित्रांच्या सोबत अभिषेक हा नऊ वर्षाचा बालक खेळायला गेला होता. खड्ड्यात साचलेल्या पाण्यात अभिषेक होऊन बुडाल्यानंतर त्याच्या सोबत गेलेल्या मित्रांनी घरी येऊन याची माहिती दिली. आसपासच्या तरुणांनी सदर घटनास्थळी धाव घेऊन खड्ड्यात उतरून अभिषेकचा शोध घेतला. त्याला पाण्यातून बाहेर काढून miraj शासकीय रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले, पण उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. या घटनेमुळे आर पक्षाचे कार्यकर्ते संतप्त झाले असून लोहमार्ग विभागाला धोकादायक खड्डे करू नये अशी वारंवार मागणी केली होती. आज हे खड्डे मृत्यूचे सापळे बनले आहेत. या बालकांच्या मृत्यूला लोहमार्ग प्रशासन आणि ठेकेदार जबाबदार असून संबंधित ठेकेदार आणि अधिकाऱ्यांच्या गुन्हा दाखल करण्याची मागणी होत आहे. Darpankar न्यूजसाठी युवराज सोनवणे, miraj. आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.